देवाचं गणित. एकदा दोघेजण एका मंदिराच्या बाहेर बसून गप्पा मारत होते. अंधार पडायला लागला होता आणि ढग जमा होऊ लागले होते. थोड्या वेळानं तिथे आणखी एक माणूस आला आणि तोही त्या दोघांबरोबर बसून गप्पा मारू लागला. थोड्या वेळानं तो माणूस म्हणाला, त्याला खूप भूक लागली आहे. त्या दोघांनाही भूक लागायला लागली होती. पहिला माणूस म्हणाला, माझ्याकडं 3 भाकरी आहेत. दुसरा म्हणाला, माझ्याकडं 5 भाकऱ्या आहेत. आपण तिघं मिळून वाटून घेऊ आणि खाऊ. आता प्रश्न आला की 8, 3 अधिक 5 भाकऱ्या तिघांमध्ये वाटायच्या कशा? पहिल्या माणसानं सुचवलं की प्रत्येक भाकरीचे 3 तुकडे करूया. अर्थात 8 भाकऱ्यांचे 24, 8 गुणिले 3, 24 तुकडे होतील आणि आपल्या तिघात 8-8 तुकडे समसमान वाटले जातील. बाकी दोघांना त्याचं मत पटलं आणि 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे करून प्रत्येकानं 8-8 तुकडे खाऊन भूक शांत केली. आणि मग पावसामुळं मंदिराच्या आवारातच ते सगळे झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसानं पहिल्या दोघांचेही आभार मानले आणि भाकरीच्या 8 तुकड्यांबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांना 8 सुवर्णमुद्रा देऊन तो आपल्या घरी गेला. तो गेल्यावर दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला की आपण दोघं 4-4 मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसाने याला नकार दिला आणि म्हणाला की माझ्या 3 भाकरी होत्या आणि तुमच्या 5 भाकऱ्या होत्या, म्हणून मी 3 मुद्रा घेईन आणि तुम्ही 5 सुवर्णमुद्रा घेतल्या पाहिजेत. याच्यावर दोघांची वादावादी चालू झाली आणि यातून समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघं मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेले आणि त्याने आपली समस्या त्यांना सांगितली आणि ती सोडवण्याची प्रार्थना केली. हे दोघंही दुसऱ्याला जास्ती देण्यासाठी भांडतायत हे पाहून पुजारी पण चक्रावून गेला. त्यानं त्या दोघांना सांगितलं की या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला जरा विचार करायला वेळ द्या, मी उद्या सकाळी तुम्हाला उत्तर देऊ शकेन. पुजाऱ्याला खरं तर दुसऱ्या माणसानं सांगितलेली 3 आणि 5ची वाटणी ठीक वाटत होती, पण तरीसुद्धा तो खोलवर विचार करत होता आणि विचार करता करता त्याला गाढ झोप लागली. थोड्या वेळात त्याच्या स्वप्नात देव प्रगट झाला. तेव्हा पुजाऱ्यानं देवाला सगळी घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावं अशी प्रार्थना केली. माझ्या दृष्टीनं 3-5 अशी वाटणीच उचित आहे असंही त्यानं देवाला सांगितलं. देवानं स्मित करून म्हटलं, नाही, पहिल्या माणसाला 1 मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला 7 मुद्रा मिळाल्या पाहिजेत.
देवाचं म्हणणं ऐकून पुजारी चकितच झाला आणि त्यानं आश्चर्यानं विचारलं, प्रभू, असं कसं? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही की पहिल्या माणसानं आपल्या 3 भाकऱ्यांचे 9 तुकडे केले, परंतु त्या 9 पैकी त्यानं फक्त एक वाटला आणि 8 तुकडे स्वतः खाल्ले. म्हणजेच त्याचा त्याग भाकरीचा फक्त एक तुकडा एवढाच होता, म्हणून तो फक्त एका मुद्रेचाच हक्कदार आहे. दुसऱ्या माणसानं आपल्या 5 भाकऱ्यांचे 15 तुकडे केले, ज्यातले त्यानं स्वतः 8 तुकडे खाल्ले आणि 7 तुकडे वाटून दिले. म्हणून न्यायधर्मानुसार तो 7 मुद्रांचा हक्कदार आहे. हेच माझं गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे. देवाच्या न्यायाचं हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. मित्रांनो, गोष्टीचं तात्पर्य असं की आपली परिस्थितीकडे बघण्याची, ती समजण्याची दृष्टी आणि ईश्वराचा दृष्टिकोन हे एकदम भिन्न असतात. आपण ईश्वराची न्यायलीला जाणण्यामध्ये, समजण्यामध्ये अज्ञानी आहोत. आपण आपल्या त्यागाचं गुणगान करतो, परंतु ईश्वर आपल्या त्यागाची तुलना करून यथोचित निर्णय घेत असतो. हे महत्त्वाचं नाही की आपण किती श्रीमंत आहोत, महत्त्वाचं हे आहे की आपल्या सेवाभावी कार्यात त्याग किती आहे. देवाचं गणित. अनामिक लेखकाची ही पोस्ट दिलीप जोशी, नागपूर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. त्यांचा मोबाईल नंबर 9960911077. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.